गोठ्यात जायची इच्छा नाही, बाहेर असतील तर बरं होईल, कारण की तो चिखल आणि तिथे असलेले मच्छर बघून जायची मला अजिबात इच्छा होत नाही. I wish लवकरात लवकर मी या सगळ्यांना ॲडॉप्ट करायचं मला भाग्य स्वामी देऊ देत.
तथास्तु बालिके. गेल्या काही दिवसापासून तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये एक गाडी बघताय, एकच गाडी कॉमन, जी मला इथून हॉस्पिटलला घेऊन जाते, मला इथून गावी घेऊन जाते, मला इथून अक्कलकोटला घेऊन जाते. ती गाडी माझी भाऊ चालवतो आणि जेव्हा कधी मला ती गाडी लागेल, जेव्हा कधी त्या गाडीची गरज पडेल, ती गाडी तो माझ्यासाठी वारंवार घेऊन येतो. आणि ती गाडी आज आपल्या घराच्या इथे पार्क आहे आणि रिसेंटली आता यवतमाळला जाऊन आले आणि यवतमाळला जाऊन आल्यानंतर गाडी थोडीशी खराब झाली होती, तिला आपल्याला क्लीन करायचं होतं. तर आज मी असेच एक क्लिनिंग सर्व्हिस बुक केले जे आपल्याला होल अँड सोल सर्व गाडी आपल्याला क्लीन करून देतात. बाहेरून तर खराब झालेली ती आपण क्लीन केली म्हणा, बट इंटरनल क्लिनिंग बाकी होतं. सकाळपासून इतका पाऊस पडतोय तर मला असं वाटतं की उद्या वगैरे करायला पाहिजे होतं, बट तोपर्यंत ती लोकं इथे आले क्लिनिंगला. सो आता एक एक करून गोष्टी क्लीन करायला घ्यायच्यात, जसं की सीट क्लीन करायच्यात आपल्याला, डॅशबोर्ड क्लीन करायचं आहे, आतमधून पूर्ण माती वगैरे आहे जी मॅटवरती ती क्लीन करायच्यात, मॅट्स क्लीन करायच्या आहेत. या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आतमधून गाडी आपली एकदम सुंदर दिसली पाहिजे, त्या गोष्टी सगळ्या आज आपण करून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि ती सर्व्हिस कोणती आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पावसामुळे थोडासा आपला प्लॅन फसलेला आहे. गेले 3 ते 4 दिवस ही सर्व्हिस आपण करायचं म्हणत होतो, बट त्यांचा टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम होता, मशीन वगैरे खराब होती, त्यामुळे ते करता नाही आलं. आणि नेमकं आज करायचं तर आज इतका पाऊस आहे की आज पाऊस करू देत नाहीये, खूप जास्त पाऊस पडतोय आज इकडे. तर कालचा दिवस गेला, कालची रात्र गेली, आज सकाळचे आत्ता 1 वाजलेत आणि अजून देखील पाऊस थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे आपण ती कारची सर्व्हिस कॅन्सल केली आणि जेव्हा कधी पाऊस प्रॉपरली थांबेल तेव्हा आपण ती सर्व्हिस पुन्हा घेऊ आणि आपली कार आतमधून प्रॉपरली अशी डीप क्लीन करून घेऊ. तोपर्यंत आपण हाताने थोडीफार क्लीन करून तिला ठेवलेली आहे आणि आता तसंच थोडा वेळ काम आपल्याला चालवावं लागणार आहे. मला माहीत नाही आता तुम्हाला दिसतोय की नाही, बट पाऊस कंटिन्यू चालू आहे इकडे
सगळं रेडी केलं होतं, जस्ट निघणार तेवढा पाऊस आला. किती किती खोटं बोलतोय.
आणि आता खूप मोठा आलाय पाऊस, खूप मोठा आलाय.
<laughs> पूर्ण वेळ असाच जातोय वाया.
वाया म्हणजे बाहेरची आमची जी कामं काही होती ती पावसामुळे होत नाहीयेत, त्यामुळे जो काय प्लॅन केलेला तो आमचा फसत चाललाय.
पाऊस पडावा असं वाटतं मला, पण ज्या ठिकाणी जायचं तिथे इतका चिखल आहे, कुणालाच जायची इच्छा नाही होणार.
म्हणजे खरं तर आम्हाला जायचं आहे गोठ्यामध्ये, काही चपाती बनवलेल्या, त्या चपात्या गायींना द्यायच्या होत्या आणि त्याच द्यायला गोठ्यात जायचं. बट इथे जिथे मी राहतो तिथे बाजूलाच एक गोठा आहे, बट तो म्हणजे एवढा पावसामध्ये खराब झाला आहे ना, त्याचा ओनर कोण आहे मला माहीत नाही, बट तो अजिबात लक्ष देत नाही असं तरी वाटतं तो गोठा बघून. गाया वगैरे तशाच भिजत उभ्या असतात, चिखलात तशाच उभ्या असतात बऱ्याचदा.
मला स्वप्नात आलेलं माहिती का की ते
काय कोबा केलाय म्हणून. जाऊनच बघू आता काय काय त्यांनी प्रगती केली त्या गोठ्याची.
काहीच नसेल त्यात.
तर आता थोडक्यासाठी पाऊस उघडलेला आहे, तोपर्यंत आपण जाऊन गोठ्यात या गायींसाठी बनवलेल्या चपात्या आपण देऊन येऊया. आणि दुसरं काय बाहेर काम होतं?
विसरले सध्या, खाली गेल्यावर बघू.
<laughs> तर आता आमच्यासोबत मना देखील बाहेर पडली.
मना बाहेर पडली, मना गेली.
मना गेली समोरच्या.
आंटीच्या
काय काय घेतलं एवढं सगळं?
अरे यार, ही फुलं जरा खराब झाली, टाकून द्यायचे.
हां,
आणि बाकी काय नाही, खाऊ घेतलं.
आता गाई गोठ्यात असायला पाहिजेत ना, तर काय होतं की बाहेर सोडतात ती लोक गायांना.
बाहेर बघूया. गोठ्यात जायची इच्छा नाही, बाहेर असतील तर बरं होईल, कारण की तो चिखल आणि तिथे असलेले मच्छर बघून जायची मला अजिबात इच्छा होत नाही. I wish लवकरात लवकर मी या सगळ्यांना ॲडॉप्ट करायचं मला भाग्य स्वामी देऊ देत.
तथास्तु बालिके. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. ओके, गणपती बाप्पा मोरया. ओय ओय ओय, कुत्तोबा.
डॉग
डॉगेश भाई घाबरत नाही अजिबात.
त्याला माहिती उडवणार नाही ना.
कुठे आहेत गाई?
पलीकडे त्या आजूबाजूच्या दुकानाच्या समोर मीनाक्षी पण आहे.
ओके.
मीनाक्षी भात खाते.
तर गाई काय करते, इथे गोट्यातून बाहेर चरायला येतात आणि किराणाचं शॉप आहे जिथे भाज्या पण मिळतात, तर लोक येऊन त्यांना इथे खायला टाकतात. सो काही गाया इथे उभ्या असतात आणि काही गाया तिकडे उभ्या असतात. तर लोकली लोक जी भाज्या वगैरे घ्यायला येतात ते मग काही केळी म्हणा किंवा कोणी सोललेल्या भाज्या ज्या असतात त्या तिथे डब्यात टाकतात आणि त्याच त्या गाया खातात.
हॅलो, माझी बाळ ती खा नीट.
बाकी पावसामुळे थोडीशी हिरवळ झाली इथे, पण स्टील त्या दुकानांच्या समोरच खायच्या आशेवरती इथे उभे असतात.
धर.
का भिजली का तू?
ती खाली यायला मागतच नव्हती, तिला ये ये म्हटलं तरी. मग शेवटी मलाच जाऊन द्यावं लागलं.
<laughs> बट बरं झालंय की आपल्याला त्या गोठ्यात नाही जावं लागलं.
हा ना, खरंच तिघं पण इकडेच भेटले. अजून बरेच आहे, छोटी छोटी पिल्लं पण आहेत, पण बिचाऱ्यांची अवस्था अशी आहे की मला स्वतःला बघायला आवडत नाही, तुम्हाला दाखवायलाही तितकं आवडणार नाही, ते बरोबर नाही वाटणार.
हां, आता सांगायचंच झालं तर आम्ही त्या दिवशी गोठ्यामध्ये गेलेलो, तर त्या गोठ्यामध्ये ना एक वासरू होतं सफेद कलरचं, आणि
हा, एवढं गोंडस आणि एवढं छान बाळ आहे ना ते, खरंच.
हा आम्ही जरा त्याच्या जास्त जवळ जाऊन बघितलं तर त्याच्या अंगावरती एवढ्या गोचीड होत्या, एवढ्या की प्रमाणच नाही त्याला.
गोचीड
तरी आम्ही आमच्यासमोर त्या तिथल्या माणसाला काढायला सांगितल्या, बट तरी देखील खूप जास्त होत्या. शेवटी मग आम्ही जाऊन त्यांना औषध दिलं की बाबा हे औषध त्याला दे, जेणेकरून तो या सगळ्या त्रासातून बरा होईल.
म्हणजे ते पाण्यात मिक्स करून अंघोळ घालायची, म्हणजे जेणेकरून त्या मरतात आणि निघून जातात.
आंघोळ घालायची होती.
एकाला विचारलं तर तो बोलला का घातले अंघोळ, आता नाही काय गोचीड. आणि श्रीने पण एकदा चेक केलं की नव्हत्या तेव्हा त्या वाचल्या, पण खूप त्यांनी एवढं रक्त पिऊन पिऊन त्याची हाडं दिसत होती, एवढी वाईट अवस्था.
खूप बारीक झालेला तो. ताई बघा ना कशा आशेवरती थांबलेत की कोणीतरी येईल आणि त्यांना खायला देईल.
तिचा फिक्स अड्डा आहे हा, ती भाभी देतेच खायला, त्याच्यामुळे हा, त्यामुळे ती कुठून हालतच नाही दिवस, कष्टच घेत नाही.
ते शॉपवालेच खायला देते का तिला?
ती मीनाक्षी बघ, तिथे त्या ह्याच्यामध्ये प्लास्टिक पण ठेवलंय. त्या लोकांनी तेवढी काळजी घ्यायला हवी की प्लास्टिक नाही ठेवलं पाहिजे, काही जनावरं खातात. म्हणून तर आता हे काही पोट त्यांचं जे फुगलेलं आहे ते काही चांगल्या खाण्याने नाही फुगलेलं आहे, त्याच्यातून अर्धाहून जास्त प्लास्टिकच आहे, त्याच्यामुळे फुगलेलं आहे.
मग ही सगळी काळजी आहे ना, मला वाटतंय तो जो गोठा आहे त्या गोठ्याच्या ओनरनी प्रॉपर लक्ष देऊन घेतली पाहिजे किंवा त्यांना पुरेसं खाद्य दिलं पाहिजे गायांना.
घेतली पाहिजे आणि आजूबाजूवाल्यांनी पण घेतली पाहिजे. चला तुमच्या शॉपच्या समोर येते ना, तर तुम्ही ऍटलिस्ट ते प्लास्टिक वगैरे काढून ठेवा ना. तुम्हाला माहिती आहेत ना तिथे जनावरं येतात आणि खातात, मग ते काही खातात रस्त्यावरचे आहेत म्हणून काही खायला द्यायचं असा त्याचा अर्थ नाही होत.
ठीक आहे, जाऊया आपण आता, कारण पाऊस थांबलाय तर जाऊ.
हो, थांबलाय पाऊस, जाऊ. मी भिजलीच आहे.
यार गाडीतून आलोय तरी ती बाईकवरती असल्यासारखी फिलिंग येते, पाऊस थांबलाय तर जाऊया.
<laughs> ते बघ, ते बघ, ते बघ, प्लास्टिक तिच्या तोंडात काढून येते मी.
खाल्लं खाल्लं तिने प्लास्टिक आता.
तुम्ही कधी रस्त्यावरती जाताना गाईला कचरा खाताना बघितलंय? तर तो कचरा म्हणजे फक्त उरलेलं अन्न नसतं, त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे खराब कपडे देखील असतात, त्यामध्ये प्लास्टिकसुद्धा असतं आणि त्यासोबत त्यामध्ये बऱ्याचदा काचासुद्धा असतात. तर माणूस म्हणून नेहमी एक प्रश्न माझ्या मनात येतो की यार आपण इतके स्वार्थी कधीपासून झालो? आपण मंदिरात गेल्यावरती गायीची पूजा करतो, गायीला नमस्कार करतो, गायीला हार देखील घालतो, पण असंच रस्त्यावरती त्या भुकेल्या प्राण्याला आपण प्लास्टिक खायला देखील भाग पाडतो. आपण ज्या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात राहतोय ना, इथे त्यांच्यासाठी हिरवळ नाहीये, इथे आहे त्यांच्यासाठी प्लास्टिक आणि विषारी कचरा. आता प्लास्टिक खाऊन त्यांना पोटाचे आजार तर होतच आहेत, त्यासोबत विषारी कचरा खाऊन त्यांचं शरीरसुद्धा बाधित झाले. आणि होतंय काय की हळूहळू त्यांचं ते जीव तर गमावत आहेत, पण फरक फक्त एवढाच आहे की आपल्याला त्या गोष्टीचा कसलाच फरक पडत नाही. आम्ही जे गायींना खाऊ देतो, कुत्र्यांना खाऊ घालतो, हे कधीच दाखवण्यासाठी नाही किंवा शो ऑफ करण्यासाठी करत नाही. या पाठी आमचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे की आपण देखील समाजाचं काहीतरी देणं लागतो. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, जर तुमच्याकडून शक्य झालं तर तुमच्या एक वेळच्या जेवणातलं थोडंसं अन्न साईडला काढून अशा या मुक्या प्राण्यांना द्या. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, जर तुमच्याकडून शक्य झालं तर तुमच्या एक वेळच्या जेवणातलं थोडंसं खाणं या मुक्या प्राण्यांसाठी ठेवा. तुमचं हे छोटंसं पाऊल त्यांच्यासाठी जीवनदान ठरू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृपया करून प्लास्टिक तुम्ही असं रोडवरती कुठेही टाकू नका. हे प्लास्टिकच त्यांच्या मृत्यूचं कारण बनत चाललंय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, तर नक्की पुढे शेअर करा आणि Shrees Angelचे व्हिडिओ बघत राहा, फक्त राईडसाठी नाही तर थोडं प्रेमासाठी आणि थोडा बदल घडवण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
आम्ही जे गायींना आणि कुत्र्याला खाऊ घालतो ते कधीच दाखवण्यासाठी किंवा शो ऑफ करण्यासाठी करत नाही. ह्यामागचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो.
कधी कधी भुकेल्या प्राण्याला अन्न दिल्यावर जे का मनाला समाधान मिळतं ना, ते कोणत्याही लाईक आणि व्ह्यूपेक्षा कितीतरी पटीने मोठं असतं.
ते आपल्या व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी हाताच्या बोटावर मोजण्या इतके लोकंसुद्धा जर ह्या मुक्या जनावरांना खाऊ घालायला पुढे आले तर हा व्हिडिओ बनवणं सार्थकी लागेल.
या मुंबईसारख्या शहरात बाहेर फिरणाऱ्या गायींना प्लास्टिक खाण्यावाचून दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही.
या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये त्यांच्यासाठी अन्न म्हणजे हे फक्त प्लास्टिकच उरलंय. ते अदबल आहेत पण आपण नाहीये. म्हणूनच.
म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर आपण एक पाऊल पुढे टाकू आणि या जनावरांचा प्लास्टिक खाण्याचा प्रश्न आपण सोडवू.